अहो लड्डी मोठ्या जो फेमस झालेला रील मध्ये फुल व्हायरल.
भाई टॅग पण हे ना करत, हा कोलॅब तरी करायचं रील्सला.
पण तू तुझ्या आता ड्रायव्हर शेखत संस्कारची बाटली, संस्कारची बाटली, संस्कारची बाटली, संस्कार. नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या व्लॉग मध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला आहे खैरानीला आपला हळदी शो आहे आणि साऊंड शो आहे आपला. आज पूर्ण साऊंड वगैरे असणार आहे. तर आज तीन रोटो तीन जोडी बेस वगैरे असेल. आणि बघूया आता आपण लोकेशनचा आपण पोहोचलेलो तर आहे खैरानीला, पण परफेक्ट कोणतं लोकेशन ते आम्ही कन्फ्युज आहे, म्हणून संस्कार आता मॅप मध्ये शोधतोय, म्हणजेच लाईव्ह लोकेशन द्या बघा. यो ब्रो, तरी शोधायचं काम चालू केलंय. तर आता आम्ही थोड्या वेळात लोकेशन वरती पोहोचू, तर तुम्हाला डायरेक्ट मी लोकेशनला जाऊन भेटतो. चला, आणि आजचा शो कसा होईल नक्की कमेंट मध्ये सांगा. तर चला आपण तुम्हाला लोकेशन वरतीच भेटतो. इकडे शो वाजवायचा आपल्याला.
आज टाकू.
आत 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 शोची सेटअप चालू आहे आपला. लागलेला आहे शो,
शो लागला का सेटअप?
सॉरी सेटअप लागलेला आहे. तेव्हा तिकडे लावलाय तीन रोटो तर दिसत आहेत. चंद्रकांत
ॲडेन्सिक घेऊन टाक गेले आपल्याला.
नको रे, नाही.
कोणाचा आहे तो ॲडेन्सिक?
हा कामावरती दिलाय तो मला, गिफ्ट दिलाय, सांटा गिफ्ट दिलाय मला.
कोणाचा आहे? कोणाचा आहे ते तर सांग. कोणी?
फायनली पोचलोय आणि काय राहिलं नाही ना. आजचा शो म्हणजे हळदी शो आहे.
ए ए लेझर लावली,
जी रील आपली,
इधर मार,
जी रील. अरे बाबा सॉरी, लेझर मारली
नाही तो कॅमेरा उडेगा सीधा.
नाही तो क्या
कॅमेरा उठतो ना रे,
कॅमेरा. मग
डायरेक्ट कॅमेरा उडतो
डायरेक्ट ब्लॅक ब्लॅक लाईनी येतात.
आज विषय हार्ड आहे. मी माझं
एकदम
ए वन प्लस बनून जाणार,
मी माझं
वन, एकदम वन साइड.
वन प्लस.
माझं तोंड पण दाखवू शकत नाही, विषय हार्ड आहे इथे, तर समजून जावा. आणि आपला भाऊ लड्डी मोठ्या जो फेमस झालेला रील मध्ये फुल व्हायरल.
भाई टॅग पण हे ना करत, हा कोलॅब तरी करायचं रील्सला.
पण तू तुझ्या आता मला काय माहिती एवढा फेमस होशील, भरपूरच फेमस झालाय.
कोलॅब का नाही करत?
अरे माझा शेठ, माझ्या शेठनी पण विचारलं भाई एवढा व्हिडिओ टाकली, मला मला तो काय बोलतो माहितीये काय, अरे मला वाटलं पहिला दुसराच कोणतरी आहे.
हा
मग परवाच्या दिवशी गोडाऊन वरती बसलेलो तेव्हा मला त्यांनी सांगितलं.
दुसरा कोण नाही, त्याला वाटलं वाटलं त्याला असं वाटलं असेल तो लड्डू मुत्या स्वतः, पण त्यांना हे माहिती नाही तो कोण आहे.
पण आपला भाऊ लय फेमस झाला आता, याच्यावरती आपण भरपूर व्हिडिओ काढूया, फक्त कंटेंट आठवते.
मला तर काय काय जण काय बोलले की त्याचा भाऊ आहे का छोटावाला हा कधी.
हा तेच आता मला जायचंय, त्यांनी सांग मला मेसेज केलाय त्यांनी तिथून, मला बँगलोरला जायचंय.
<laughs> हा तो फॅनला लावतो, तो फॅनला हात लावून लावतो डोक्याला, आणि हा एसी ला लावतो, कारण हा एसी वाला लड्डू मोठे आहे.
हा एसी वाला.
चला लेझर चालू आहे म्हणून मी स्वतःकडे कॅमेरा घेऊ शकत नाही. हम्म मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे आणि सगळा बहुतेक तर सेटअप झालेला, आता चाललंय साऊंड, साऊंडचा सेटअप चाललाय ते बघा. आणि आज फुल मजा येणार आहे कारण साऊंड शो असल्यामुळे. थोडा वेळात साऊंड चेक होईल, नंतर आपला बाया चालू होईल. आणि आज मी पण थापडोलवरती असणार, रोटवर तर पोरा झालीत आपले रेडी, फक्त डोडो एक सोलो असेल, बाकी संस्कार आणि साई तुषार या लोकांमध्ये रिप्लेस असतात. मी कारण थापडोलच आता मला वाजवायला मजा येते म्हणून मी थापडोलच वाजवतो आता सध्या तरी. इथे लेझर वगैरे लावली आहे म्हणून मी काय तिकडे शूट नाही करत आहे. तर तुम्हाला आणि लव्याचा आपल्या कधी लग्न रे भाऊ? पंचवीस तारीख ना, ट्वेंटी नाईन फुल हळद.
एकोणतीस एकोणतीस संडे संडे सत्तावीस ला हळद.
हा हे ह्याच एकूण ह्याच ना.
हा हा या आता येणार तो संडे आणि एकोणतीस शुक्रवारी हळद.
वा वा कॉंग्रॅच्युलेशन भावा, इथं तर बघ काँग्रेज.
Thank you thank you. सगळ्यांनी यायचं.
हा भावाचा ब्लॉग पण नक्की काढूया आपण, जर काढायला भेटला तर. समजला का वरातीला? आणि आज सायल्या शो वरती आहे, आलाय भाऊ, आलाय आपला, आलाय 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 सायल्या चालू आहे. हेडफोन घालून आलाय वाटतं, म्हणून ऐकलं नाही त्याने वाटतं. तर आजचा शो कसा होईल ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि परवा परत इथे इथे परवा पण स्टँडिंगच आहे काय?
रनिंग आहे तिकडं वाजवायचं वाडीत, वाडीत अंजली मेडिकल.
रनिंग आहे कुठे ते? हा अच्छा, तिकडे वरात असेल रनिंग. आणि तुषार ब्लॉगर सायल्या आलेला आहे, कमिंग सून या ब्रो.
दोन्ही टप चालू आहे.
टप
अरे मेन माणूस आहे मेन भाई. एकोणतीस ला मचवायचा आहे. जोपर्यंत नवरदेवाला पोलीस घेऊन जात नाही तोपर्यंत फुल चालू, रात्रभर चालू.
<laughs> लव्या बघ, आम्ही पिणार वगैरे तर काय नाही, आम्हाला एकच रेड बुल दोन बघा.
नक्की नक्की. हाय हाय. हा
ठीक आहे,
शब्दात बदल नको करू. नाही
तुला बोलायचं काय?
तेच शब्द बदल नको करू, बाकी काय नाही.
लाफा देल आता लेझर मारील.
नको नको. हो नाही.
Sound doctor.
नवीन खिलाडी रेडी, घाटकोपर म्युझिशियनचे नवीन खेळाडू रेडी. आपण असा फिरो ना, माईक माईक असा फिरो ना, त्रिशूर फिरो असा माईक मध्ये ठेव दोघांच्या. का म्हणून तू त्याला बोलला पाहिजे फिर करून, असा कसा फिरणार नाही. प्रेक्षक बघायला आलेत आम्हाला, आमच्या सो बघायला आलेत प्रेक्षक. आणि नवरदेव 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 फेमस झालेले. मित्रांनो तेव्हा लेझर लावली आहे, लेझरची भीती वाटते, कॅमेरा पण उडू शकतो त्याच्याने. आणि तुषारचा कॅमेरामॅन बघा, तुषारचा कॅमेरामॅन कसा लेझर पासून वाचून राहिलेला आहे. <laughs> लेझर पडू नये म्हणून ला वाचून राहिलेला आहे. बस हो गया, कॅमेरा लेझर के पास लेना दम है तो. <laughs> नवरदेव पण आलेले आहेत. नवरा नवरीच्या हळद एकत्र आहे. भावा कसं वाटतंय फेमस होऊन? हंड्रेड के हंड्रेड के नुसतं बोलतो, अरे वैताग आलाय, फक्त लाईक लाईक येत आहेत, खोललं की शंभर लाईक. डोडो डोडो का अजून आलेला नाही, लेट दरवेळी प्रमाणे. हा लावूया बाय, बोलो लावूया बाय.
एकोणतीस तारखेचा नवरदेव आहे तो.
बोलले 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 घेतलंय त्यांनी, सगळ्यांना आमंत्रण दिलं, सगळ्यांना रेडबुल देणार आहे. तुला घेतलंय ब्लॉग मध्ये, मम्मी बघणार तुझी.
हा, आणि मागच्या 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 ब्लॉग मध्ये काय बोलतो तो, बेइज्जती करत होता माझी. तो कोण माहिती काय? तो शेंडीवाला
चंद्र शेंडीवाला शेंड्या लावतो सगळ्यांना,
शेंड्याला होतो. आणि ना एक नंबरचा आहे ना, समजून जावा.
नाही समजून जावा.
झूम कर त्याच्याकडे, झूम कर जरा. बघा रुबाब करतोय पोरांचा. आता दाखवतो तू एकदम हाय.
लक्ष गेलं, लक्ष गेलं, लक्ष गेलं. न्यू कीबोर्डिस्ट.
बघा ना, सोनू मोनू सारखं स्टाईल मारून आलाय, सोना विना घालून.
ए नाही नाही, नाम नाव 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 बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? हा ए बरोबर आहे ना? तेव्हा धूर आला लगेच.
दूर आला बा दूर.
सेटअप रेडी झाला आपला, म्हणजे साऊंड चेकअप चालू आता. बोलतोय, बोल बोल काय आता बोलतो नको बोलतोय.
काय नाही बोलायचे.
विक्याची मजा घ्यावी आपण कॅमेऱ्यात. केस बिस कापून आलाय.
शर्ट करून आलाय भरतो ऑर्डरला.
हा, बघ आपला भाऊ.
ऑर्डर लग्न ठरलंय तरी हे? सवय लागत नाही. हे बघ इकडे लव बाईट कुठं दिलाय हे बघ.
मला काय बोललं माहिती विक्या?
Viral viral.
मला काय बोलतं की विक्याचे केस जेव्हा कसं कापून आलाय.
नाही हे
आणि साखरपुड्याच्या दिवशी आणि लय मजा घेतली. हा तुझ्या लाईव्ह मध्ये आला कस काय झडी मारायला ना यांचे लावे एकच दिवस.
अजून सगळ्यांची बारी बाकी आहे. दाखव कसं.
हा साखरपुड्यातल्या ओरड ओरड होता ना मागून.
चला भाऊ वहिनीच्या ताब्यात, चला भाऊ वहिनीच्या ताब्यात.
हा चला भाऊ वहिनीच्या ताब्यात.
याची तर अशी, अरे हा लग्न सोडून पळून जाईल. तू होता का तिकडे ऑर्डरला? ते जंगलेश्वरला तिथं वरती गार्डन मध्ये ऑर्डर वाजवलेली.
नाही नाही, हा Prasad Mestry हरवला.
हा, आता तुम्ही कसं पळून गेलता घरी ऑर्डर सोडून, तसं लग्न सोडून पळून जाणार तू.
नाही पळत
अरे बघ तू नाही, तुझी जिंदगी बरबाद करेल भर लग्नात.
मी ना. पहिली गोष्ट तुम्हाला बोलवणारच नाहीये.
तू लग्नातून हाकलून देशील आम्हाला, लाज काज म्हणशील आई पस्तावलं.
अरे पण बोलवणार कोण आहे?
नाही जरी बोलवलं तरी येणार आम्ही लग्नाला तुझ्या.
बोल,
आमच्याशिवाय आमच्याशिवाय तुझं लग्न होणार नाही हे नक्की आहे. ना तुझं लग्न आहे ना अपुरं राहणार आहे, अपुरं.
पण बोलवणारच नाही. लग्नाला बोलवणार, साखरपुडा बी असं याला बोलवणार नाही.
तुझी पत्रिका नाही आली, ऐक ना, तुझी पत्रिका नाही जरी आली ना तरी सपना पत्रिका देणार चंदूला.
जो हॉलची तेवढी कॅपॅसिटी पण नसणार आम्हाला आमच्या लोक.
गॅरंटी गॅरंटी एवढं तर
पण मी अशा माणसा लोकांना बोलवत नाही, कारण चार चौघात आपली इज्जत घालवण्यापेक्षा यांनाच न बोलवलेलं बरं आहे.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
अरे पण इथे स्क्रूड्रायव्हरच नाही.
<laughs> तुम्ही अरे तू असं हेच केलेली. हा ठीक आहे, हे दोनों को नहीं बुलाएंगे हम लोग. हा. बघितलं चंदू, तुझे सगळी माणसं माझ्या साईडनी आज.
कोणच नाही एन टायमाला लग्न
हे लाव्या बेस चेक करते, सोड लाव्या बेस चेक करते. भाई भाई
हा कडक
हा कडक, अभी सब कडक बजेगा भाई, शादी नजदीक आहे ना.
सुंदरबागचा राजा.
<laughs>
चला मित्रांनो, आता आपल्याला वाजवायला सांगितलंय. बघितलं, मगाशी टाइमपास करत बसलेले होती पोरं, गेली अर्धी पोरं पुढे. आता कॉपीराईट येईल तर तुम्हाला आता मी वाजवताना भेटतो. चला.
चलिए शुरू करते हैं।
आजचा घोर आहे, आजचा आज की कमाई आहे. आणि आपला आत्ताच शो संपलेला आहे. तिकडे सगळं इन्स्ट्रुमेंट वगैरे काढायचे चालू झालं, कारण डीजे पण आहे. आता वाजले साडे अकरा. संस्कार आपला लगेच लागलाय मोजाला, कारण काट्या वगैरे ठेवायचे सगळे बघा साईडला ठेवलेत. तर तुम्हाला मी थोडा इन्स्ट्रुमेंट ठेवूनच भेटतो तुम्हाला आता. चला.
आज नुसता पैसा. काय बोलतो दादू?
आज नुसता घोर, नुसता घोर भाई, कॅरेट भरून घोर.
दाखवला दाखवला कसा? अच्छा, हा झोपत गेलेला तिकडे. मग तेच सांगतो ना मी, कुठे काय बोलतोय.
बरोबर बोलला तो आज.
आज सायल्याने पण मचवली आहेत, कडक कडक गाणी घेतलेली आहेत.
त्याला एकाने भडकवलेला, तो देणार होता त्याला.
हा कीबोर्ड वाजवला त्याचा होता, त्याला सारख्या पण त्रास देत होता, कीबोर्ड वाजवतो ये है ना.
त्यांनी नाईन्टी मारलेली रे, म्हणून साईडला त्रास देत होता तो माहिती का? फुल भांगडी होता तो. हा, हा, हा.
आपले भाऊ आता पैसे मोजतायत.
पैसे मोजणी चालू आहे, खूप पैसे उडाले कमसे कम आहे ना.
हा
एक पेटी सांगू नका कोणाला.
<laughs> एक मिनिट,
अच्छा, हमको सिखा रही है।
साला कुछ भी बोलताय.
तर आजचा ब्लॉग एवढाच होता. आता आपण निघू थोड्या वेळात. आणि ह्याचीच ऑर्डर आता आपल्याला परवा आहे पंचवीस तारखेला, ती पण नक्की ब्लॉग बघा, तो पण येईल ब्लॉग आहे ना तुझ्या चेहऱ्यातली आहे ना.
हो, माझ्या एरियातली ब्लॉग बघा आणि जेलीला खूप खूप प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट्स करा आणि चांगले चांगले कमेंट्स करा एकदम चाबूक.
मग हळद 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 लावून चालले चाबूक, जशी लड्डू मोठ्याला केलं तशा.
हा, जसं आमच्या
हा बघा, हा बघा इथे लड्डू मोठ्या
जसा याच्या व्हिडिओला जसं व्ह्यूज आणि प्रेम दिलं ना भाई, खूप छान वाटलं.
खतरनाक.
म्हणजे आमची मुलं फेमस होत आहेत ना, छान वाटतंय आम्हाला. सो हे वाई
चलो तर तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो. चला टेम्पो डायरेक्ट आतमध्येच घेतलाय लोकांनी, डायरेक्ट आतमध्ये रेडी, डायरेक्ट आतमध्ये टेम्पो. लपडी झाले लपडी.
तो कपडा आहे ना असा फिरतोय, ते टन नाही बसत आहे. मारा. सरळ घ्या, सरळ घ्या.
चला आजचा ब्लॉग कसा आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. मी थोड्या वेळात ब्लॉग आपला एंड करील. आणि आपल्या भावाचा वाढदिवस पण आहे, फुल केसर जुबा केसरी. तर तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो. चला इन्स्ट्रुमेंट येऊन भेटतो. आता इन्स्ट्रुमेंट होता आम्ही सगळी आणि आपल्या इथे मीटिंग चालू आहे. काय मग खिशामध्ये काय आहे? ब्रँड कोणता आहे?
हा कोणाचा?
ब्रँड तुझा खिशामध्ये आहे, खिशामध्ये.
माझा ब्रँड कोण? अरे ब्रँडच नाही आज,
<laughs> समझ रहे हो, समझ रहे हो, समझ रहे हो ना?
बिना ब्रँड वाला आहे मी, बिना ब्रँड के. हमारा ब्रँड एक ही है, घाटकोपर म्युझिशियन.
हा चला इन्स्ट्रुमेंट होता नाही भेटतो.
Five minutes later.
No ए टेम्पो वाला कुठे? तिकडे. तेव्हा बाबा जेवतायत तिकडे, बाबा जेवतायत.
शाना दिसला ना
तंदुरी फुल, तंदुरी फुल पेलतात ते बघा. डोड्डो हे नको घेऊ चावी. डोड्डोला टेम्पो चालवायचा आहे.
बाबा एक राऊंड द्या ना.
बाबा
संस्कारला पाठवलं, चावी गेला. बाबा
संस्कारला वाटायला चावी गेला. हे बाबांनी चावी दिली आई शपथ.
बाबा एक राऊंड. अबे खरंच घेतोय तू चावी. बाबा एक राऊंड.
डोड्डो आईच्या गावात बाबांची गाडी चालवतोय.
मंडप वाले सांभाळ पहिले.
आई शपथ.
त्याला चांगलं बोलून
त्यांनी दिले चांगल्या मनाने, शांत बसा.
येत नाही. ए लड्डू
सात फोटो फोटो काढून घ्या आमच्या दोघांचे. काढलं.
कल के अखबार में.
आई गे,
ए, ए डोडो
डर रहा है मेरा भाई, डर रहा है.
डोडो
ही आईच्या गावात बरोबर चाल. ड्रायव्हर शेकत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर शेकत आहे. संस्कारची बाटली आहे, संस्कारची बाटली, संस्कारची बाटली, संस्कारची बाटली. ए नाही जाते ए भावांनू. आईच्या टेम्पो पहिल्यांदा चालवतोय आपला भाऊ.
रिवर्स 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 लड्डू तो जाएगा, लड्डू तो जाएगा, लड्डू तो जाएगा. इकडून जाणार गाडी. हा जाऊ दे, जाऊ दे, सरळ जाऊ दे. बस बस बस. अरे इधर भी लगेगा.
हे बाबा बाबा पाचशे तुला घाबरलेत. हे पाचशे जेवायला बसलेत, ले घाबरलेत भाई खरं. ते बोलतात टेम्पोवाला मागे येतोय टेम्पो.
अरे नाही जाणार इकडून, तू पागल आहे का रे?
अरे डोडो शप्प सांगतोय, हे डोडो शप्प सांगतोय, बोलतो टेम्पोवाला बाटीत जेवायला बसले ते घाबरले.
ये
ते बघू शकतात. हे दे मी चालवतो, दे दे हे दे मी चालवतो, डोडो दे. का विचारतोय?
अरे मग बघितलं त्यांना, इथून दिसतंय मला. हा शिकवतोय.
अरे पण जेवायला बसले ते बोलतात अरे टेम्पो आला मागे, टेम्पो आला मागे, टेम्पो आला मागे. मोठ्या बोलले, लड्डू मोठ्या बोललेत नको वाज.
अरे नको ना, ते बघ त्यांचा जीव वर खाली होतो तिथं.
हा पाठी बसले त्यांचं.
काकांचा जीव वर खाली होतो, काका शंभर वेळा बघताय.
हे डोडो हे फालतूगिरी नको, हे हे नको नको, हे हे चावी डोडो काय फालतूगिरी करतोय, नको देऊ.
अबे काय येणार काय तुमच्यापेक्षा भारी आहे का?
हा फालतूगिरी चावी दिली आहे भावानी आपल्याला. आता
मी नाही ट्रॅक्टर चालवतोय, ट्रक ट्रक. हे आपल्या सोबत काय वत्सन बघा, वत्सन आहे का, वत्सन आहे का बघ.
कोणता
काय दादा
चालेल.
बाबा थोडेसे घाबरलेले होते, थोडे जास्त जेवले.
ए ए थांब थांब थांब, ए खुळा करून टाकला बाबांनी, खुळखुळा करून टाकला. मस्त मस्त.
कुठे जायचं आपल्याला?
आपल्याला पारशवाडीत.
पारशीवाडी चिरागनगरला.
हो बाबा मी चालव मी चालव, तुम्हाला त्रास आहे.
हो हो चिरागनगर.
नाही नाही, मी ड्रायव्हर एक नंबरचा माणूस आहे.
एक नंबरचा माणूस आहे. ओतूर ओतूर गावाचे आहेत ना तुम्ही?
हा मी नाही, हा बघा, हा ओतूरचा आहे.
चव्हाण चव्हाण चव्हाण
वडस वडस.
तांबे पण आहे ना उतरा, तांबे पण.
होय.
तांबे आहे का नाही?
हे बघा, हा बघा तांबे इथे.
नाही, आपण कोकणातले, गोव्याचा आहे. चल ना बाबा, आता काय इथे काय?
ओतूर. आता आम्ही निघतोय. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटा आपण नेक्स्ट ब्लॉगला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.